पहिला प्रवास.
धन्यवाद पतिदेव.
हा, मी तुमचे धन्यवाद मानतो.
नाही, तुमचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हे सर्व काही शक्य झालं फक्त तुमच्यामुळे.
तुमच्यामुळं. वाव, काय सुंदर दिसायला शिवदास. हा? हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता
आणि मी शिवदास.
आणि आज आम्ही चाललो आहोत
छत्रपती संभाजीनगर एअरपोर्टवर.
आणि एअरपोर्टवर येऊन जीवनातला पहिला प्रवास,
पहिला अस्मिताचा आणि शिवदासचा दोघांचा व्यक्तिगत आणि एकत्रित असा पहिला विमान प्रवास.
आणि खूप खूप दिवसाचं स्वप्न होतं ते शिवदासरावांनी पूर्ण केलेलं आहे.
आणि आमच्यासोबत आमचे सहकारी हँडसम महेशराव आणि ब्युटिफुल रेशम असं एक क्यूट कपल.
आणि आम्ही चाललेलो आहेत विमानाच्या प्रवासाला. कुठे चाललो त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
आपण पाहाल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो, कारण की आपण पाहाल तर आम्हाला आनंद होईल, आम्हाला आनंद होईल तर आमच्या मॅडमही आनंदी होईल.
आणि फायनली
एकमेकाच्या आनंदात आपल्या सर्वांचा आनंद आहे, बरोबर आहे की नाही?
आणि आम्ही आल्याच्या नंतर
कसं आहे माहिती आहे का की आपण मध्यमवर्गीय लोक आहोत. आपल्यासाठी रेल्वे प्रवास हा सर्वात जवळचा आणि आपल्या आनंदाचा विषय असतो, किंवा विमान प्रवास म्हणजे थोडा कुतूहलाची गोष्ट आहे आपल्यासाठीची.
आणि वेटिंग केल्याच्या नंतर आता
कसं आहे माहिती आहे का की चेक इन ही गोष्टच खरं तर म्हणजे हॉटेलपुरती माहिती आपल्याला की चेक इन, परंतु एअरपोर्टवर किमान 2 तास अगोदर आपल्याला चेक इन करायला लागतं. त्या ठिकाणी सुरुवातीला आपण ज्यावेळी प्रवेश करू ह्याच्यामध्ये एअरपोर्टमध्ये.
आणि फायनली विमानात बसलेलो आहोत.
हा, 2 तासाच्या प्रतीक्षेनंतर विमानामध्ये प्रवेश करायला मिळाला. पहिला प्रवास.
धन्यवाद पतिदेव.
हा, मी तुमचे धन्यवाद मानतो.
नाही, तुमचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हे सर्व काही शक्य झालं फक्त तुमच्यामुळे.
तुमच्यामुळं.
दुसरी जोड कुठे?
ती तिकडे रेशम.
ते मस्त व्यस्त आहेत फोटो बिटो काढण्यामध्ये.
तर आम्ही तुम्हाला सांगू, आता बसताना आनंद होतोय, उतरताना काय होतंय.
जेव्हा
पहिला प्रवास कसा होतो
टेक ऑफ होताना नेमकं काय काय होईल ते तर नाही सांगता येत की नाही?
Again, very good morning. Announcement from the flight deck.
थोडंसं छान वाटायले, थोडी भीती वाटायली, म्हणजे काय होतंय काय नाही, कारण की पहिला प्रवास आहे. तर आनंद पण आहे आणि थोडंसं मनात धुकधुक आहे.
काय होत नाही सर.
सूर्यवंशी साहेब आहेत सोबत, म्हणजे काय होणार नाही.
आपलं संभाजीनगर.
Any ground pass there?
हा, संभाजीनगर.
Deep end cabin crew close.
आता खरं तर दोघांचाही पहिला विमान प्रवास असल्यामुळे आम्हाला आयडिया नव्हती की नेमकं काय करायचं ते. तसं काही व्हिडिओ पाहून आम्ही थोडं शिकून घेतलं होतं की नेमकं काय करायचं, म्हणजे लोकांच्या समोर फार बुद्धू दिसू नये आपण म्हणून.
<laughs> तरी पण खूप म्हणजे
परंतु मनामध्ये एक भीती होती की ज्यावेळी विमान टेक ऑफ करेल किंवा ज्यावेळी लँड करेल त्यावेळी काहीतरी वेगळ्या आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा जाणवेल असं, परंतु तसं फार काही विशेष आम्हाला वेगळं काही जाणवलं नाही.
मला वाटली होती ना भीती.
<chuckles> नाही, मला तसं काही फार काही वेगळं वाटलं नाही.
माहितीये का, फक्त जेव्हा वरती जातो विमान तर तेव्हा असा आवाज येतो.
हां, थोडा बरोबर आहे.
हां
थोडा आवाजाचा तेवढा तसं थोडासा त्रास जाणवला की कानठळ्या बसल्यासारखा प्रकार असा झाल्यासारखा वाटत होता 1-2 वेळा मला पण.
हां हां हां. आता सुद्धा नाव काढलं तर माझी कांटळी बसायली.
अरे काहीतरीच आपलं असं काही पण फेकून फाकी नाही करायचे.
<laughs> नाही रे बाबा, खरंच खूप हे झालं. मी एवढंच नाही की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, त्यानंतर साहेबांनी मला
तर यावेळी आपण कुठे आलेलो होतो की नेमकं आपण म्हणजे संभाजीनगरवरून निघतानाच आहे की आपण दिल्लीला पोहोचलो तेव्हाच आहे हा?
हे दिल्लीला पोहोचतानीच आहे, उतर लँड करताना.
हां, तर छत्रपती संभाजीनगर विमानतळावरून दिल्लीला पोहोचलो आम्ही.
हां, आणि सुरक्षित पोहोचलेलो आहोत.
आणि
<chuckles>
या चित्रफितीच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल तर अस्मिता छानपैकी जांभळी देताना दिसलेली होती.
<laughs>
थोडाफार कंटाळाही आलेला होता तिला आणि झोपेजली होते.
<chuckles>
सकाळी फार लवकर आम्ही 7:40ची फ्लाईट होती, 5 वाजता चेक इन करायचं असं आमच्या डोक्यामध्ये होतं. तर घरून आम्ही 3 वाजता निघालेलो, त्यामुळे झोपही व्यवस्थित झालेली नव्हती. तर सारख्या जांभळ्या वगैरे अस्मिताला येत होत्या, मलाही येत होत्या, पण माझ्या दिसलेल्या नाही आहेत व्हिडिओमध्ये.
<laughs> माझं शूट झालेलं आहे, है ना.
<laughs>
आणि त्याच्यानंतर विमानातला पहिला प्रवास आणि विमानातलं काय काय असतं.
म्हणजे फ्री आमच्या तिकीटमध्ये फ्री मील इन्क्लूड होतं बरं काय.
<laughs>
<laughs> तर आम्हाला तेही पाहायचं होतं की विमानामध्ये जेवण नेमकं कसलं मिळत आहे ते.
हां. आणि विमानामध्ये खरंच म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते राव. पैसे जातात. हां, आयुष्यात पहिल्यांदा गेले.
नाही, प्रवास तर अप्रतिम आहे.
हां,
विमान प्रवास अप्रतिम आहे.
जिथं 3 दिवस लागतात तिथं आपण 4 तासात पोहोचतो.
त्याच्यामध्ये बरोबर, विमान प्रवास अप्रतिम आहे. त्याला हे नाही, म्हणजे काय म्हणतात त्याला, हां, चॅलेंज नाही म्हणा.
चॅलेंज नाही.
मला मला मराठी शब्द नेमका आठवला नाही तेव्हा आता.
हां. <laughs> आणि हे बघा आमचं विमान आता लँड करायला का वर?
<laughs>
हां, चाललंय हो आताशी.
<laughs> मला मला काय सांगते आता, मला मला तरी थोडं तेवढं ओळखू येतं की काय होते.
आणि पहा रस्ता म्हणजे जेव्हा आपण
टेक ऑफ होतं जे मुख्य धावपट्टीवर जातानाच्या वेळी हा थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे.
हां. व्हिडिओ घेतलेला. आणि खरंच असं पहा आता कसा म्हणजे त्यांनी वेग घेतला.
हां, ज्यावेळी टेक ऑफच्या वेळीच असणार बहुतेक हे, आहे की नाही? कसं आहे ते ज्यावेळी टेक ऑफ होताना असला वेग पकडत होतं विमान, अरे बापरे! काय सांगायचं.
आणि अशी भीती वाटत होती काय होतंय.
खुर्ची खुर्ची की पेटी बांध लीजिए जे म्हणतात ना, तर ते बरोबर आहे. ते बांधणं आवश्यकच आहे.
<chuckles> ती नाही बांधली. <chuckles> त्यात साहेब बघ आ?
सुरक्षितता सुरक्षितता आपली बाळगणं, ठेवणं आपण सर्वात महत्त्वाचं आहे.
हं.
आणि टेक ऑफ झाल्याच्या नंतर आमच्या आपसामध्ये काही गप्पा गोष्टी चालू होत्या. दोघंही आम्ही फार आनंदी होतो, हर्षोल्लासित झालेलो होतो.
<chuckles> चेहऱ्यावरची स्माईल जात नव्हती.
सोबतची जोडीसुद्धा आमच्या अत्यंत आनंदित झालेली.
<chuckles>
त्यांचाही तसा पहिलाच विमान प्रवास.
आणि वरती आलेलो होतो आता.
आणि ही पहा ढगांची चादर. आहाहाहा! ज्यावेळी आम्ही दिल्लीवरून टेक ऑफ केलो आणि एक 5-10 मिनिटाच्या नंतर असलं सुंदर चित्र पाहायला मिळालं आम्हाला की अविस्मरणीय, अविस्मरणीय. किमान दुसऱ्यांदा असं चित्र पाहिल्याशिवाय हे मी विसरू शकत नाही.
<chuckles> खूपच म्हणजे किती असं मस्त स्वर्गात गेल्यासारखं ढगच दिगो, इतकं छान.
अरे बापरे! खरंच, खरंच म्हणजे फारच सुंदर.
अ,
असं नाही की फक्त हे तुम्हाला विमान प्रवासातच बघायला मिळेल, आपल्या सह्याद्रीतही असं चित्र बघायला मिळू शकतं.
आणि हे पहा विमानातला नाश्ता. आ, एक आईस्क्रीम, एक पाणी बॉटल आणि
हां. तुम्ही पण कसं आहे माहिती आहे का, की जगामध्ये कुठेही जा, पळसाला पाने तीनच म्हणतात. ती गोष्ट काही चुकत नाही बरं का. इथेही शेवटी त्या जेवणामध्ये पाव होताच.
<laughs> नाही, पावची मजाच वेगळी.
<laughs>
हं? आणि त्यातले त्यात आम्हाला मस्तपैकी आलूचा पराठा आणि पनीरची भाजी हे पण होतं नाश्त्यामध्ये.
हां. अतिशय, अतिशय चव चव छान होती.
आणि गरम गरम पुन्हा विशेष. आईस्क्रीम होती.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आमच्या अगोदर किंवा नियमित विमान प्रवासाचा अनुभव घेतलेला असेल, घेत असाल. आपल्याला या गोष्टीबाबत माहिती असेलच कदाचित. परंतु आम्हाला ती चव आवडली.
आणि आमचा पहिला प्रवास होता म्हणून आम्ही खुश होतो आणि त्यामुळे व्हिडिओ काढलेला आहे बरं. <chuckles> असं म्हणू नका गेले पहिल्यांदा व्हिडिओ टाकला, पण आमचा अनुभव आणि त्याच्यानंतर एक मिनिट, तुम्ही म्हणत होतात ना काही वाजलं नव्हतं, हे बघा मी कानामध्ये कापूस घातला होता, एवढा मला असा कांटाळा बसल्या होत्या.
हे बघ अस्मिता, <laughs>
शेवटी तुम्ही म्हणे हं, हे
कसं कसं आहे माहिती आहे का, की एखादी गोष्ट कोणासाठी किती जुनी असली आणि ती एखाद्याच्यासाठी जर नवीन असेल तर त्याच्यामध्ये साहजिक आहे त्यांना आनंद होणार. त्याच्यामुळे त्या गोष्टीबाबत काही न्यूनगंड बाळगायची आवश्यकता नाही बरं काय.
राईट.
हां, कारण की आपल्यासाठी पहिली वेळ आहे तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. काही आवश्यकता नाही की एखादी गोष्ट पहिल्यांदा तुमच्या आयुष्यामध्ये कधी होते.
<chuckles> हां.
ज्यावेळी होते त्यावेळी तुम्हाला आनंद होतो, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
हे राईट. आणि हे पाहू शकता उतरल्याच्या नंतर हे विमान कसे दिसतात. हां.
श्रीनगर एअरपोर्टला ज्यावेळी आम्ही उतरलो.
श्रीनगरला नाही, हे दिल्लीच्या इथं.
दिल्लीच आहे?
हां, दिल्लीचे आहेत ना. दिल्लीलाच भरपूर विमान होते की हो.
पहा.
ते धुकं एवढं आहे तिथं
की काही दिसतच नाही. आपले खूप वेळ म्हणजे थांबवलं होतं ना, 2 तास लेट झाली
2 तासापेक्षा अधिक थांबलो होतो. हो, बरोबर आहे.
आणि पहिला प्रवास झाला आणि तो पण 2 वेळा झाला विमानाचा, त्यामुळे जास्त खुशी झाली.
नाही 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 नाही, आता हे जे काय पहिला प्रवास आपला संपला विमानाचा, आता ज्यावेळी आपण आता हे दिल्ली एअरपोर्टला पोहोचलो काय, त्यावेळी आपला पहिला प्रवास संपला.
दिल्लीला पोहोचलो.
आता आम्ही या प्रवासामध्ये नवीन राहिलेलो नाही.
आता आम्ही थोडं शिकलेलो आहे विमानामध्ये बसायचं.
आता एक असा अनुभव आम्हाला आलेला आहे, आता आम्ही सुद्धा अनुभवी झालेलो आहोत. हा.
खरंच खूप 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 म्हणजे ते म्हणतात ना, माणसाचे स्वप्न असतात काहीतरी, तर ते
एस्केलेटर असो, एस्केलेटर असो किंवा त्या ठिकाणी आमच्या फिरण्याचे हावभाव असो, आता आमच्या हावभावामध्ये थोडासा जेंटलपणा आलेला आहे, हे की नाही? आता आता आमच्याकडे पाहून कुणी म्हणू शकणार नाही की आम्ही आता पहिल्यांदाच आलेलो आहोत प्रवासामध्ये म्हणून.
पहिल्यांदाच बसले होतो. आणि आता आपण निघालो.
एअर इंडियाचं express, Air India Express flight पहिली पॅसेंजर होती का हो?
तुम्हाला माहित, तुम्ही तिकीट काढले होते, मला काहीच माहिती नाही. आणि इथं थोडीशी रील चालू होती. आ?
व्हिडिओज एवढे झालेले आहेत की सध्या अस्मिताचा मोबाईल सूचना देत आहे की तुमचं इंटरनल स्टोरेज फुल झालेलं आहे. <laughs> चला, खुर्चीची पेटी बांधा. आता दिल्लीवरून कुठं उडत आहे?
श्रीनगर. श्रीनगर सात आणि आता पूर्व तयारी केलेली आहे कानामध्ये, कारण की पहिल्या फ्लाईटला जसा अनुभव आला तर त्यामुळं आता शेजारी काय चाललंय बरं?
हा. काय चाललंय शेजारी?
शेजारी फोटो काढून फोटोशूट चालू आहे. कसं वाटलं?
तुम्ही सांगा कसं वाटलं? मी तर पहिल्यांदा बसतोय, मी काय सांगू कसं वाटलं?
नाही, दुसऱ्यांदा बसायलाच ना आता.
हो.
हा, मग.
हो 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 मी काय पहिल्यांदा नाही बसत आहे प्लेनमध्ये. कसं बसला, कसं वाटतंय मला विचारायला मला.
दुसऱ्यांदा. तर दुसऱ्यांदा पण आता पहिल्यांदा अनुभव आलाय, त्याच्यामुळे काही वाटणार नाही.
हा, आता थोडे खंबीर झाले.
आता थोडे मनाला थोडी आता मी बसू शकते.
हा, अनुभव मिळालाय आता.
बरोबर.
चला, ठीक आहे.
चला तर मग.
पुढच्या प्रवासाला.
कुठे चाललोय?
आणि आता तुम्हाला जी ही समोरची चित्र दिसत आहेत, ही त्यावेळीची आहेत जेव्हा आम्ही जम्मू आणि काश्मीरच्या वायुमंडलामध्ये प्रवेश केला. बाहेर पाहाल तर अतिशय सुखद असा दिसणारा हिमालय, बर्फाची चादर सर्व पर्वत रांगेवर पसरलेली. खरंच फार सुंदर वाटत होतं.
आणि शेवटी साहेब विमानामधून बाहेर <laughs> आणि आलेलो आहोत.
<laughs> एक वेळ तर आता बाहेर येणं आवश्यकच होतं काय.
इथं आल्याच्या नंतर थंडी कशी वाजू लागली?
थंडी वाजण्यापेक्षा ती जे सारखं सारखं बॅग घेऊन जे मला बॅग घेऊन जे सारखं फिरायला लागत होतं काय, तेच मला थोडं अवघड वाटत होतं.
काय? बॅग ट्रॉलीवर होती हो, तुमच्या काय हातात नव्हती साहेब.
अहो, काय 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 असे ना, परंतु मी त्याच्यामध्ये व्यस्त होतो ना.
हे बघा, पहिला बर्फ बघा तिथं श्रीनगरच्या एअरपोर्टवर बाहेर निघालोत की पहिला बर्फ दिसलेला आहे.
<laughs>
आणि खूप
ते आपण आपण म्हणतो ना की भवनी चांगली झाली. त्या पद्धतीमध्ये सुरुवातीला बाहेर पहिला पाऊल टाकल्याबरोबर अस्मिताला बर्फ दिसला तर ती म्हणे, अरे वा, खूप चांगलं झालं, म्हणजे आता आल्याबरोबरच बर्फ दिसतोय आपल्याला.
<laughs> आनंद झाला, आनंद श्रीनगरमध्ये आला की.
<laughs> तर तशी ती भवनी चांगली झाली नाही का?
आणि हे पहा, इथं आले की खूपच थंडी वाजू लागली, मग स्वेटर वगैरे घातलं, म्हणलं आता काही खरं नाही. आणि इथून आम्ही टॅक्सी बुक केलेली होती, साहेबांनी आम्हाला घ्यायला आली, त्यामध्ये आम्ही मस्त
आमच्या नियोजित मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी.
आता नेक्स्ट व्हिडिओ उद्या पाहूया. बाय.